मित्रांनो, आम्ही आता निघालोय मुंबईच्या परतीच्या प्रवासाला. मित्रांनो, आम्ही आता थांबलोय नाश्ता करायला आणि मी बघा कृष्णा मला बोलला होता हेल्मेट घेऊन ये, मी हेल्मेट कॅरी नाही केला आणि खरी गोष्ट आहे, हेल्मेट पाहिजेच लॉंग टूरला. आपण पोहोचलो फायनली गणपतीपुळे. तर मित्रांनो, आपण आता पहिल्यांदा कशेडी बोगद्यातून प्रवास करणार आहोत.
अरे आज पण तीच
मागच्या पण याच्यातच होती. मित्रांनो, आम्ही आता निघालोय मुंबईच्या परतीच्या प्रवासाला. गाडी बिडी रेडी आपली. फेस मास्क घालून आपल्याला प्रवास करायचा आहे. हेल्मेट नाही आहे, जाम तकलीफ. निघालो निघालो. हां, इथून डायरेक्ट गणपतीपुळे होल्ड. म्हणजे आता पेट्रोल भरू आणि मग पुढे गणपतीपुळे होल्ड. पगार, हा पगार झाला की नाही ते बघायला लागेल आधी. तुझ्या जीवावर तर आलोय मी. चल, आपलं बादल रेडी. Bye bye. हो पाठवतो. हा चला. हो
चला.
बाय.
व्यवस्थित जा.
हो हो.
गणपतीपुळे गेला का नाश्ता बिष्टा काहीतरी करा. Okay bye.
Bye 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 bye. चला चला टाटा. तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय परतीच्या प्रवासाला. तर जवळजवळ सकाळचे 7:30 वाजलेत. आता आपल्याला प्रवासाला किती वाजतात ते बघायला हवं. आपले हॉल्ट ठरलेले नाही आहेत, परिस्थितीप्रमाणे आपण थांबू. पण पहिला हॉल्ट आपला असणार आहे पेट्रोल पंपसाठी, म्हणजे पेट्रोल पंपला जाऊ आणि आपण पेट्रोल भरूया आणि मग पुढे प्रवास करूया गणपतीपुळेपर्यंत. आणि मग गणपतीपुळे नंतर मग काय असेल तर प्रवास तर तुम्हाला सांगेलच. चला मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय कसल गावाला आणि आता या गावावरून तुम्ही बघू शकता हायवे लागला आहे. आता हा हायवे बघून आम्हाला सरळ गणपतीपुळे गाठायचा आहे. तर बघा मॅप टाकलाय गणपतीपुळेचा, तर इथून किती किलोमीटर असेल त्याचा अंदाज नाही.
मित्रांनो आम्ही पोहोचलो आता राजापूरला. राजापूर रेल्वे स्टेशन इकडेच आहे आणि आपल्या रोहन दादाचं गाव आहे राजापूर. वा काय नेचर आहे. आजचं वातावरण खरंच खूप चांगलं आहे, जास्त ऊन नाहीये. ढग आपल्याला म्हणजे झाकून घेत आहेत, पण कितपत झाकतात आणि कुठपर्यंत झाकतात ते आपल्याला अंदाज नाहीये. आपल्याला आता रत्नागिरी पोचायचं, त्यानंतर मग गणपतीपुळे. समोरचा रोड बघितलं किती मस्त वाटतोय, वाव. मित्रांनो खरं सांगतो तुम्हाला, सिंधुदुर्गपासून जो रोड निघालाय ना क्लास, म्हणजे अजून पुढे पण चांगलाच आहे गोव्यापर्यंत.
आता 100 किलोमीटर होत आला, आम्हाला थांबायची इच्छा होत नाही.
हा हो, 100 किलोमीटर झालं आमचं, 100 किलोमीटर पार झालं 1-1.5 तासात. पण आम्हाला अजून थांबायची इच्छा होत नाही. आता आम्ही डायरेक्ट रत्नागिरीला थांबतोय ना, नाही तर कुठे बघू नाश्ता करायला थांबू, एक एक मस्त वडापाव दाबू आणि पुढे प्रवास सुरू करू. मित्रांनो आम्ही आता थांबलोय नाश्ता करायला आणि मी बघा कृष्णा मला बोलला होता हेल्मेट घेऊन ये, मी हेल्मेट कॅरी नाही केला आणि खरी गोष्ट आहे हेल्मेट पाहिजेच लॉंग टूरला. मी फक्त बघा हे मास्क घेतलंय, <laughs> भुक्या नंग्यासारखं, हे चष्मा आपण त्याने ठेवलाय कुठून देऊ त्याने, कोलगेट आहे म्हणून.
भुक्या नंग्यासारखा आला तो.
पण नाही, हेल्मेटचा खरं बेनिफिट होतो, कारण जी हवा असते ना अनएक्सपेक्टेड हवा, कधी कधी घाटात वगैरे चढताना ना ती जोरात हवा असते आणि ते कानाला एवढी बेकार लागते ना, काय सांगू तुम्हाला. जाऊ दे आता जे आहे ते आहे, तसंच प्रवास करू आपण. आता आपण 150-130 किलोमीटर अबो पार केलंय आपण.
कंटिन्यू आपण आता 100 प्लस केला नॉन स्टॉप.
हा म्हणजे आज जवळजवळ आपण लांजाजवळ पोहोचलो. लांजा इथून 12 किलोमीटर आहे. आपण आता नाश्ता करू मस्त मिसळपाव आणि मग पुढे जाऊया गणपतीपुळेला. मित्रांनो आपल्या रत्नागिरीवरून हा गणपतीपुळे 50 किलोमीटर इथून जास्त.
नाही नाही, 79 आहे, 79.
हा 79 किलोमीटर अजून, बाप रे. म्हणजे आपल्याला परत हा नाही, मी नाही चालवणार, चालवतो मी नाही चालवणार, घाबरा नाही, मला इच्छा नाही चालवायची.
आता तू चालवायचं. घाबरला का?
हवं तर मी बघेन, चालू काय.
थोडीशी क्रूज कर इथून तू.
हा
बस पाठी बसून बसून कंटाळा असेल.
ते तर आहे, मला कसं काय नाही रे, बसायला काय एवढा कंटाळा येत नाही.
एक ते हेडफोन पण नाही.
हेडफोन पण नाही. हे साला सिंधुदुर्ग आपलं ओरस पासून मी इयरफोन लावून गाणे ऐकतोय, मी एकटा माझा माझा बडबडतोय.
भुक्या लागल्यासारखी जायची सवय.
काय करू मित्रांनो, मला असं कोणी सहाराच नाही. मी असं एकट्या एकट्याने प्रवास करतो प्रत्येक आयुष्यात मला एकटा एकटा सोडून दिलं सगळ्यांनी, रडायला येतंय. चला आता मस्त नाश्ता करू आणि आपण निघू. मित्रांनो आपण आता इथून रत्नागिरी होल्ड करणार आहोत. आता कृष्णा बोलतोय मी बाईक म्हणजे तू बाईक चालव. चला आता आपण रत्नागिरीवरून थोडं बाईक चालवूया, 30-40 किलोमीटर, म्हणजे तो पण थोडा फ्री राहील.
देवा तुला काळजी.
मित्रांनो, आम्ही आता लागलोय गणपतीपुळेच्या रोडला. हायवे पासून आम्ही लेफ्ट घेतलाय. आता इथून 31 किलोमीटर दूर गणपतीपुळे आहे. आरेवारे मार्ग पण होता, पण तो भरपूर लांब पडला असता आम्हाला, म्हणून आम्ही हा रोड चूज केला. आणि ते रोडचा अंदाज पण होता. मॅप थ्रू आम्ही चाललोय. बघूया कसं कसं आपण लवकर पोचता येईल, कारण जवळजवळ 11 वाजले. तर मित्रांनो, आपण पोहोचलो फायनली गणपतीपुळे. आहा, काय बाजूला बीच. आतापर्यंत जी दोन मंदिरं फिरलो, त्यांच्या बाजूला बीचच बीच भेटला आपल्याला. आता हे गणपतीपुळे. हा, इथं लाव, इथं कृष्ण आहे बघ, इथं लाव. टेन्शन खतम. ओके मिला, दाबतो काय? अरे दाबतोस. ओके, लाव गाडी. मित्रांनो, 50ची ओटी घेतली आहे. गणपतीपुळेला जायचं स्वप्न माझं. हा, गणपतीपुळेला जायचं स्वप्न माझं जवळजवळ नवरा माझा नवसाचा पिक्चर बघितलं त्यापासून आहे. आणि मध्ये मध्ये रील्स येतात.
तुला नागडा करू का?
माझा नवस नाही रे, माझा नवस नाही. आता याचा सेकंड पार्टचा शूट झालेला आहे, पण खरं सांगायला गेलं तर मंदिर असं आहे आणि ते वेगळं दाखवलं, ते समोरच्या बाजूने आहे, तर आपल्याला तिकडून मग फोटो काढता येईल. जाऊच आपण बीचवर फोटो काढायला. सध्या आपण दर्शन घेऊया. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे बघा, दिसलं काय? चला मध्ये पाया पडून येऊया आपण. आमचं एवढं मोठं भाग्य आहे, आता आरती सुरू होणार आहे. आम्ही आता आरती घेऊनच जाणार, भले किती वेळ होऊन जाईल.
आता आम्ही आरती घेऊनच जाणार.
आता आरती झाल्याशिवाय आम्ही काय हलत नाही. बघूया आरती आपण मस्त एक दोन व्हिडिओ टाकूया आरतीचे. कोणी बघितलं तर परत ओरडायला नको. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मन प्रेमान कामना पूर्ती. जय देव जय देव. मित्रांनो, आपलं छानपैकी दर्शन झालेलं आहे. प्रसादाला गर्दी खूप होती, आम्ही थांबलो नाही कारण आम्हाला पुढे अजून प्रवास करायचा आहे, म्हणून आम्ही सारं घरची वाट पकडतायत. बघूया पुढे जाऊन आपण हॉटेलला थांबू आणि जेवूया कुठेतरी मस्त. चला. हा, नीट चालव, नीट चालव,
थांब जरा, शिकतोय जरा,
बरोबर चालव काय? ए ठोकू नको कृष्णा. ए कृष्णा, आपली बुलेट नाही कृष्णा.
वा, मजाच मजा, मजाच मजा.
डायरेक्ट टर्न मारला, गाडी पलटी.
कृष्णा एक्सपेरिमेंट करतोय गाडीवर.
इकडे कुठे चालला? इकडे जायचंय.
ओके ओके,
रायडर असे सेव्ह झालेले आहेत.
मजा आले, मजा आले,
अरे त्याला ठोकायचं नाही.
मजा आले, मजा आले.
इकडे इकडे वरती.
व्हिडिओ चालू आहे
पवार शेठ गाडी चालवत आहेत.
मित्रांनो. गाडी चालवली आम्ही मस्त.
मला जेसकी चालवतो.
जेस्की जेस्की एकटा नाही देत ना जेस्की, त्या दिवशी बघितले.
येतात येतात.
अरे मग तुला आली पाहिजे जेस्की. नाही नाही, नको नको, thank you बाबा. त्या दिवशी 800 रुपयाला चुना लागला आम्हाला, परत नको.
काय 600 रुपये.
तर एक राईडचे तेवढे असतील मला. ऊन जाम आहे. हा मित्रांनो, मस्त आम्ही आता ती धुम्मजाले धुम्मजाले चालवली आता जॉन इब्राहिम सारखी.
जॉन इब्राहिम सारखी.
आम्हाला फील झालं तो जॉन इब्राहिमचा, पण आमच्यात काही जॉन इब्राहिम सारखा क्वालिटी नाही, बॉडी नाही,
काय आहे ना.
काय नाही. आता मस्त बघू शकताय, उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये भरपूर लोक फिरायला आलेत. अरे हे बडा मे नाचे मोर चल छैया छैया टाणा टाणा फुल हेच गाणं फील करा तुम्ही. हा काय याला झाला काय, काय प्रॉब्लेम मित्रा? गर्लफ्रेंड सोडून गेली काय? अरे कृष्ण हा कोण आहे एवढा मोठा?
यो मासा, यो मासा परत बाहेर आला.
ते पण ते आतमध्ये आहेत. काय सुंदर वाटतंय वा, नजारा ही नजारा आहे. म्हणजे इकडे आल्यापासून जो समुद्र बघतोय ना, अक्षरशः प्रेमात पडलोय, प्रेमात. अरे ते बघ कुठे गेले जेट बा कृष्णा, अपने साथ स्कॅम हो गया भाई.
आपला ठीक होता. आपण एवढी याच्यामध्ये एवढा मजा केली.
हा भरपूर 800 रुपयात भरपूर मजा केली. चला चला चला, मस्त आता मंदिराचा फोटो घेऊ, थांबा.
मित्रांनो, मी टोपी आणि हे सगळं इथंच विसरलेलो. दर्शन करून आलो, बीच फिरून आलो, सगळं करून आलो, पण इथंच आहे. तर मी काय म्हणलो,
आणि लक्ष दे जरा, ती बॅग पुरी पाडायला आलेली.
हो भाई, हो हो, यस यस मित्रा, रागवू नकोस. तर आपण इकडून बाहेर निघूया, रत्नागिरी रोड गाठूया, हायवे, आणि मग कुठेतरी ढाब्या बसून मस्त जेवूया आणि मग पुढे घरचा रस्ता धरूया. आज खूप गर्दी आहे. आज बुधवार आहे काय
काय?
आज बुधवार आहे तरी कमी गर्दी आहे. काल जा आलो असतो ना पायड्या भरपूर गर्दी असते. काल मंगळवार पण होता, संकष्टी पण होती, खूप गर्दी भेटली असती.
हॅलो, हा बोला हो.
चला परतीचा प्रवास गाठूया परत. चलता हूँ दुआओं में याद रखना, मेरे जिक्र का जुबां पे स्वाद रखना, दिल के संदूकों में मेरा एहतराम रखना, चिट्ठी तारों में भी मेरा तुम सलाम लिखना, अंधेरा तेरा मैंने ले लिया मेरा नानी नानी नो नो नानी नानी नो. मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता गुहागरला. मस्त भूक लागलेली, तर आम्ही आता जेवायला थांबलोय.
हॅलो हॅलो,
तर इथून जेवून पहिले कोलाड गाठायचं आहे. कोलाडला आपला सर्वेश भेटणार, सर्वेशकडून काजू घ्यायचे. बघूया मनूला फोन करूया, ती घरी आहे की नाही. घरी असेल तर तिला भेटू आणि मग नंतर लगेच आपण तिथून घरी जाऊ. ती काय हायवेला जवळच राहते, त्याचं काय टेन्शन नाही.
रात्री 12 वाजायला वाटतं घरी जायला.
चला, मग आतंकवादी बनून आता आम्ही निघालोय मुंबईच्या दिशेने. आता मनूला फोन केलेला, ती गेलेली अलिबागला. तिला बोललोय घरी लवकर आहे, म्हणजे आम्ही अजून पोचू 3.5-4 तासात पोचू तिच्या इथं. चला आता ऊन मजबूत आहे, लागणार आहे मजबूत. चला तर मित्रांनो, आपण आता पहिल्यांदा कशेडी बोगद्यातून प्रवास करणार आहोत. खरं तर नेहमी आपण कशेडी घाटावरून प्रवास करतो, अजूनही त्याचं काम बाकी आहे, म्हणून सध्या वन वे चालू आहे. आपण आता मस्त कशेडी घाटातून जवळजवळ म्हणजे अर्धा तास वाचवणार आहोत आपला. एक जण बोलला की 10 मिनिटात तुम्ही पोलादपूरला पोहोचता, म्हणजे भरपूर आहे. चला आता कशेडी घाटेच्या टनल मध्ये आपला प्रवास होत आहे. स्टार्ट. भारी वाटतं ना? हा काय भारी रे वा, एक नंबर.
एवढं खदलंय ना भाई. आणि व्हेंटिलेशन प्रॉपर आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला हवा एकदम प्रॉपर येते. थोडं ठिबक सिंचन पाणी पडतंय वरून, त्याला इग्नोर करा. हे बघा फॅन्स पण लावले मी, एवढं केलंय. जेव्हा लाईट लागणार ना तेव्हा अजून भारी वाटतं. येलो कलरच्या. बघा तिकडचा तो त्या साईडचा रस्ता हा पूर्ण वन साइड. हो मित्र हो, आपला कशेडी घाट संपलेला आहे. आपण आता खाली उतरतोय आणि आता 5 मिनिटात, 5 किंवा 10 मिनिटात आपण पोलादपूरला पोहोचू. तिकडे म्हणू घरी आलेली आहे, ती आज गेलेली अलिबागला, अलिबागवरून आली. तर आपल्याला पहिले सर्वेशला फोन करायला लागेल, कारण तो घरून काजू घेऊन येतोय आणि ते काजू आपल्याला घरी न्यायचे, ते परत आपल्याला इकडे यायला भेटेल माहीत नाही. माझा विचार चालू आहे, पुढच्या महिन्यात जेव्हा पाऊस स्टार्ट होईल तेव्हा एकदा तरी आपण हिच्याकडे जावा, एकतर नागोठणे नाहीतर अलिबागला. एक लक्षात ठेवा, पावसाळ्यात आहे ना आम्ही दोघं पार्टनर भरपूर ठिकाणी फिरणार आहोत. हा, तर चला आपण आता पुढचा प्रवास एन्जॉय करूया. मित्रांनो आपण आता पोहोचलो आहोत कोलाडला आणि अनएक्सपेक्टेड आहे, आज एवढा उशीर झाला आहे, 12 घंटे झाले आपल्याला प्रवास करून. म्हणजे आपण सकाळी 7:30ला निघालोय आणि 7:30 वाजता आपण पोहोचलोय कोलाडला. अजूनही आपल्याला 2 तासाचा प्रवास करायचा आहे. परत आपल्याला दिदीकडे पण जायचं आहे, म्हणजे आपल्या मनूकडे जायचं आहे. बघूया सगळं कसं काय पॉसिबल होतं, कारण घरी आपल्याला जेवण आपण घरीच करणार. म्हणून बोलवते मी जेवण बनवते, बोललो नको मला घरी जायचं आहे. काकी आली, काकीकडून मस्त आपला कोकणातला रानमेवा घेऊया आणि घरी पळूया. <laughs> चला.
हा व्लॉग मध्ये. अरे आज पण तीच गाऊन.
मागच्या पण याच्यातच होती, याचा काय प्रॉब्लेम आहे? मित्रांनो 8:30 झाले, चहा प्यायला आम्ही आलोय. <laughs> जाऊ द्या आता, चहा पिऊन कल्टी मारू, नाही तर चप्पल घ्यायच्या कामावर राहतील आमचे.
मी जेवण बनवलं. तू स्वतः बोलला जेवण नकोय.
अरे मम्मीने घरी मस्त बोकड्याचं मटण बनवलंय. आता माळ घातलीस ना म्हणून तू नाही खात ना, जाऊ द्या.
मी बोकडाचं मटण नाही खात.
कृष्णा बोकड्याचं मटण एक्सप्रेशन सब बोलतोय. चहा पिऊन आपण निघूया घरी.
मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय डोंबिवलीला. आम्ही जरा पाय मोकळे करण्यासाठी उभा राहिलोय, कारण माझे पाय एवढे दुखत आहेत ना, काय सांगू तुम्हाला. अक्षरशः पायाचे तुकडे पडलेत माझ्या, मी तुम्हाला सांगू शकत नाही. एवढा वेळ आम्ही सकाळी 7:30ला निघालेलो, आता 11 वाजलेत, घरी पोहोचायला 11 वाजलेत. आता थोडीफार चुकी माझी पण आहे, आम्ही गणपतीपुळेला भरपूर वेळ घेतला. जाऊ द्या, आता मस्त घरी जाऊया, जेवूया आणि झोपूया. सर्वप्रथम आता जाऊ घरी, काय जेवण आहे बघूया. चला, पण घरी पोहोचलोय आणि आपण आता आलो कृष्णाच्या घरी झोपायला. हा ठीक आहे, आता काय करणार, व्हिडिओचा एंड तर करायचा आहे, कारण आपला उद्या सकाळी ताईला आणि त्यांना आणायला जायचं आहे. ते किती वाजता येतील माहीत नाही. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला सिरीज कशी वाटली तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. पुढची सिरीज नक्की येईल, कुठली येईल ती माहीत नाही, पण कुठेतरी फिरू, नक्की नक्की फिरू, फिरू, हां नक्की फिरू. चला भेटूया, गुड नाईट.